आमदार शशिकांत शिंदे, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष व आमदार रोहितदादा पवार सरचिटणीस तथा प्रभारी सर्व फ्रंट सेल यांच्या जन्मदिनानिमित्त सिद्धिविनायक हॉस्पिटल लोणंद येथे भव्य हृदयरोग निदान शिबिर संपन्न. या कार्यक्रम प्रसंगी शिंदे यांनी पत्रकार परिषदेत आमचे लोकवादी प्रतिनिधी बाळ लोणंदकर यांनी विचारलेल्या राजकीय परिस्थितीच्या प्रश्नावर मुलाखत दिली.
आम्ही काल निवडणूक आयोगाला भेटलेलो आहोत की दोन हजार पंचवीसची जी विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर आम्ही सगळे पुरावे दिले, त्याच्या अगोदर सुद्धा पुरावे दिले, तरी निवडणूक आयोगाने काही निर्णय घेतला नाही. त्याच यादीवर परत निवडणुका घेत असाल तर त्याला आमचा विरोध आहे म्हणून आम्ही दाखवायला गेलेलो आहे. आज तुम्ही राज्य निवडणूक आयोगाला विचारलं की ते सांगतात की मतदार यादी बनवण्याचा अधिकार आम्हाला नाही, तो केंद्रीय निवडणूक आयोगाला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधी जो चोकलिंगम होते त्यांना विचारलं तर ते बोलले की हा आम्ही करतो, पण तू निवडणूक प्रक्रिया राबवण्याचा अधिकार जो आहे हा राज्य निवडणूक आयोग वाघमारे यांना आहे. आम्ही या सगळ्यांशी जाऊन काल आमचं महाविकास आघाडीचं सगळं शिष्टमंडळ त्यांना भेटलेलो आहे. आम्ही सांगितलेलं आहे की जोपर्यंत याद्या फेर तपासणी करून, जसं तुम्ही आता या पश्चिम बंगाल बिहारमध्ये जशी याद्या मो तुम्ही दुरुस्त्या किंवा याद्याची फेर तपासणी केली तशी इथं पण फेर तपासणी करावी आणि मग निवडणूक घ्यावी असं आमचं म्हणणं आहे. कारण आम्ही पुराव्या सकट दिलेल्या आहेत, त्याच याद्या परत जर येणार असतील तर मग निवडणूक घेतात त्याच्या लोकशाहीला फार धोका आहे. आणि मला वाटतं की सध्या केंद्रात राज्यात हुकुमशाहीच्या पद्धतीनेच राजकारण चाललं जातं. अधिकारी हे निवडणूक आयोगाचे असो नाही कुठले असो ते काही करू शकत नाही, ते नाईलाज आहे, बांधलेले आहेत असं चित्र पाहायला मिळतं. आम्ही त्यांना सांगितलं आहे दोन दिवसात आम्हाला त्याचा निकाल द्यावा, त्या दोन दिवसात काय होतं बघायचं, नाहीतर पुढे आमची धोरणं आम्ही ठरवू. अख्ख्या महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर मी स्थानिक पातळीवर आम्हाला नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे अधिकार दिलेले आहेत. त्यांना महाविकास आघाडी म्हणून प्रत्येक पक्षाच्या आपल्या मित्र पक्षाची चर्चा करावी आणि तशी महाविकास आघाडी म्हणून निवडणुकीला समोर यावं अशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत. जिथे शक्य होईल तिथं जर झालं तयारी दर्शवली तर ठीक, नाही तर मग ताकदीने स्वतःचा स्वबळावर लढायची अशा प्रकारची भूमिका आम्ही घेणार आहोत. विशेषतः लोकसभेच्या वेळेला मला अभिमान आहे, एक सगळे पक्ष सगळे नेते एका बाजूला असताना सुद्धा सामान्य जनतेने, खंडाळा असो सगळ्या जिल्ह्यातल्या सामान्य जनतेने निवडणूक हातात घेतली होती आणि मला वाटतं खंडाळा त्यामध्ये अग्रेसर होता. शेवटच्या क्षणाला मी निवडणुकीला उभं राहत असताना अशा सगळ्या कार्यकर्त्यांच्या आणि सहकाऱ्यांच्या असलेल्या पाठबळामुळे तो थोडा मताने आपला पराभव झाला जरी असला तर मी खासदार असतो.
तर निश्चितपणाने इथले प्रश्न, भूमिपुत्रापासून सगळे प्रश्न मार्गी लावले असते, अशा प्रकारचा विश्वास होता. म्हणूनच त्यांनी सगळ्यांनी खंडाळ्याने पाठबळ दिलेला आहे. जरी खासदार नसलो तरी त्यांचे उतराई म्हणून मी काम करणारा असा कार्यकर्ता आहे की जिथून आपल्याला मिळतं तिथं संपर्क ठेवायचा, लोकांशी आपलेपणाने वागायचा, त्यांच्याशी अडचणी सुरू जाणून घ्यायच्या, अशा प्रकारचा आम्ही प्रयत्न करतो. मगाशी सुद्धा एका ठिकाणी अपघात झाला, त्या अपघाताच्या संदर्भातून त्या कुटुंबाला कसं मदत करता येईल याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. हा सामाजिक दृष्टिकोन ठेवून जो काम करतो तो कधी मरत नसतो, राजकारणात मरत नसतो आणि कुठे मरत नसतो. मला वाटतं त्याची प्रचिती तिथं आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये हाच विषय घेऊन आम्ही निवडणुकीला समोर जातो.
सध्या देशामध्ये.
की आज प्रथमतः माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून सामाजिक उपक्रम म्हणून डॉक्टर नितीन सावंत आणि त्यांच्या सहकार्याने गरीब आणि या भागातील असलेल्या जनतेला मोफत अँजिओप्लास्टिक आणि अँजिओग्राफी अशा प्रकारचा उपक्रम एक महिन्यासाठी राबवलेला आहे. मला वाटतं की या परिसरामध्ये सगळ्यात प्रसिद्ध अशा प्रकारचे हॉस्पिटल या सामाजिक उपक्रमातून एक दायित्व त्यांच्यामध्ये असलेल्या लोकांच्यासाठी काम करण्याची तळमळ यातून त्यांनी दाखवलं, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आज राज्याचा महाराष्ट्राचा प्रदेशचा अध्यक्ष म्हणून आदरणीय शरद पवार साहेबांच्या आशीर्वादाने या पक्षाची जबाबदारी मला मिळालेली आहे. आज महाराष्ट्राचा दौरा करत असताना विशेषतः अवकाळी पाऊस वगैरे आंदोलन वगैरे सगळं करत असताना पक्ष वाढीच्या संदर्भात प्रयत्न करत आता आज सातारा जिल्ह्यामध्ये आलेलो होतो आणि सातारा जिल्ह्यामध्ये आल्यानंतर पहिल्या प्रथम आज महाबळेश्वर, पाचगणी, वाई आणि खंडाळा कार्यकर्त्यांची हितगुज करण्यासाठी, कार्यकर्त्यांचं मन जाणून घेण्यासाठी बैठक घेतली होती. कारण आपण बघितलं असेल की आता आरक्षण जाहीर झालेले आहे. महानगरपालिका, नगरपालिका, महापालिका, नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समिती या सगळ्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत. यामध्ये कधी निवडणुका लागतील, साधारणतः जानेवारीच्या आत घ्यावा असं सुप्रीम कोर्टाचा आदेश असल्यामुळे नोव्हेंबर ते जानेवारीपर्यंत अशी निवडणुका होऊ शकतात. म्हणून कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून येणाऱ्या निवडणुकीला आपण त्या ठिकाणी समोर जायचं अशा प्रकारचा विचार विनिमय करण्यासाठी या बैठका होत्या. मला वाटतं की प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते आणि प्रमुख कार्यकर्त्यांना लढण्याची त्यांच्यामध्ये उमेद आहे, जिद्द आहे. त्यांना बरे सगळ्या तिन्ही ठिकाणी, चारही ठिकाणी जात असताना त्यांनी सांगितलं की आपण या निवडणुकीला समोर जायला जायचं आणि पक्षाच्या माध्यमातून का निवडणूक लढवायची अशा प्रकारची त्यांनी मान्यता दिली आणि त्यांनी स्वतःहून यामध्ये तयारी दर्शवलेली आहे. हे बदल आहे आणि मला वाटतं की सामान्य जनतेच्या मनामध्ये जो काही आता रोष आहे शेतकऱ्यांपासून सगळ्या लोकांचा, जास्त लांब मला नाही, मगाशी मला एकाने सांगितलं की इथल्या भूमिपुत्रांना नोकरी मिळत नाही, असे काही वेगवेगळे प्रश्न आहेत. या प्रश्नाच्या संदर्भात जो रोष आहे तो जर निवडणुकीच्या माध्यमातून लोकसभेसारखा जर परिवर्तन करण्याची लोकांनी मनामध्ये ठरवलं तर शंभर टक्के हा विजय होऊ शकतो, हा विश्वास माझ्या कार्यकर्त्यांमध्ये.
लोणंदकरांनो, आता तुमच्या गाड्यांना मिळणार एक नंबर वॉश अनुभव. फक्त पाच मिनिटात पूर्ण wash. Unique automatic car wash centre Lonand शहरात प्रथमच. वेळ वाचवा, पाणी वाचवा आणि गाडीला मिळवा चमकदार नवीन लुक. सर्व प्रकारच्या कारसाठी सुरक्षित वॉश, फास्ट आणि अत्याधुनिक ऑटोमॅटिक टेक्नॉलॉजी, स्वच्छ आणि पर्यावरणपूरक प्रक्रिया. पत्ता आहे राधेश्याम पॅलेस, नीरा रोड, लोणंद. संपर्क Vilas Sheth Gudekar, Nilesh Sheth Gudekar. Unique automatic car wash, फक्त पाच मिनिटात चमकदार, जलद, एक नंबर अनुभव.